Republican Party of India Athawale पक्षाचा हर घर रिपब्लिकन अभियान आणि दोन मार्चला धम्म परिषद हे नाशिकमध्ये होत असून या सोहळ्याला बौद्ध धर्मगुरू दलाई लामा यांच्यासह जगभरातील चाळीस ते पन्नास बुद्ध भिक्खू उपस्थित राहणार आहेत. या पार्श्वभूमीवर काल केंद्रीय मंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत सातपूर येथील B L V D hotel येथे उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा स्नेहसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. दरम्यान कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे होते. यावेळी केंद्रीय रामदास आठवले यांना बिबट्यांची प्रतिकृती देऊन आर पी आय पदाधिकाऱ्यांनी सत्कार केला. यावेळी आठवले यांनी प्रकाश लोंढे यांच्यावर कवितांच्या माध्यमातून कौतुकांचा वर्षाव केला.
आपल्याला जर फुलवायचं आहे आपल्या भीमाच्या विचारांचा मळा, आपल्याला फुलवायचा आहे भीमरायांच्या विचारांचा मळा, म्हणून या ठिकाणी होत आहे स्नेह संवाद सोहळा. तर या ठिकाणी जास्त बोलण्याची गरज नाही. उत्तर महाराष्ट्र, मुंबई, ठाणे, मराठवाडा आहे, विदर्भ आहे, या ठिकाणचे लोक मोठ्या संख्येनं बौद्ध बांधव या ठिकाणी येतील आणि त्यासाठी एक संयोजन समिती नेमायची आहे. प्रकाश लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन होईल आणि त्याच्यामध्ये सुगत भंतेजी त्याचे जनरल सेक्रेटरी असतील आणि बाकीचे उत्तर महाराष्ट्रातले जे ॲक्टिव्ह असणारे आपले काही थोडे कार्यकर्ते आणि बौद्ध समाजामध्ये काम करणारे काही रिटायर्ड अधिकारी आहेत, ते अधिकारी असतील. हा कार्यक्रम नॉन पॉलिटिकल आहे. दोन मार्चच्या धम्म मेळाव्याच्या संबंधातली समिती आहे आणि त्या समितीमध्ये अनेक लोकांना, एक चाळीस पन्नास लोकांना आपल्याला घ्यायचं आहे. आणि हा जो सोहळा आहे, बौद्ध धम्म समारंभ जो आहे, हा भव्य दिव्य प्रमाणामध्ये साजरा झाला पाहिजे अशा पद्धतीचा आपला प्रयत्न आहे. नाशिकशी तसा माझा अत्यंत जवळचा संबंध आहे. प्रकाश लोंढे हे त्यांचं नाव तर लोंढे आहेतच आहे, पण त्याच्या नावाप्रमाणे कार्यकर्त्यांचे त्यांच्या पाठीमागं सारखे लोंढे असतात आणि म्हणूनच त्यांचं नाव लोंढे पडलेलं असावं.
कार्यकर्त्यांची फळी इतर पक्षाच्या नेत्यांना कार्यकर्ते मिळत नाही, पण आमच्या पाठीमागे एवढे कार्यकर्ते आहेत, एवढे कार्यकर्ते आहेत की ते आम्हाला सळो की पळो करून सोडतात. फोटो काढण्यासाठी तर आपली धावपळ असते, आपली भावना चांगली आहे, आपल्या नेत्यासोबत आपला फोटो असला पाहिजे आणि तो फोटो दाखवल्याशिवाय आपली बायको आपल्याला घरात घेत नाही. कुठे गेला होता तर आम्ही आठवले साहेबांकडे गेलो होतो सांगण्यासाठी आपल्याला फोटोची नितांत आवश्यकता असते आणि सगळ्या सगळ्या आपल्या पत्न्यांना माहीत आहे की कुठेही जरी हे नवरे फिरून आले तरी आठवले साहेबांसोबत होतो असं म्हटलं की त्यांना सल्ला माफ होते. तर ठीक आहे, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपला पक्ष जो आहे तो अत्यंत ऍक्टिव्ह आहे, कार्यकर्त्यांची फळी फार मोठी आहे. त्यानंतरच्या काळात तर मी गावागावामध्ये फिरलेलो आहे. नाशिक जिल्ह्याने मला मोठी शक्ती दिली आहे. उत्तर महाराष्ट्रातले कार्यकर्ते माझ्या पाठीशी ताकदीने उभे राहिलेले आहेत. नाशिक असेल, अहमदनगर असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, अशा अनेक जिल्ह्यातले, जळगाव जिल्हा जो आहे ते जळगाव आहे, तर अनेक ठिकाणी कार्यकर्ते मी त्या रस्त्याने चाललो तर गावागावामध्ये कार्यकर्ते अडवायचे. आजच माणसं आपल्यासोबत आहेत असं नाही, पॅन्थरच्या काळामध्ये उपाशी तापाशी फिरणारे आम्ही लोक होतो. त्या काळामध्ये सुद्धा गावागावातली माणसं माझ्या पाठीशी होती. पॅन्थरचा जो बुलंद आवाज आहे तो आवाज गावागावामध्ये घुमत होता आणि पॅन्थरची मुवमेंट जी होती त्या पॅन्थरच्या मुवमेंटने अनेकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रकाश लोंढे हे तर ऍक्टिव्ह आहेतच आहे आणि त्यांना काहीतरी मिळावं अशा पद्धतीची आपली इच्छा आहे. त्यामुळे आता मला मिळालेलं आहे आणि आता अनेक कार्यकर्त्यांना काहीतरी मिळणार आहे, प्रकाश लोंढेला काहीतरी मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं मिळेल, काहीतरी मिळेल. मी पुन्हा येईन म्हणल्यापेक्षा मी येईन असं म्हणेन. येईन मी, आज नाही तर उद्या मी येईन. मी एक दिवस येईन आणि आलो तरी मी लवकर निघून जाईन. तर ठीक आहे, सांगायचं उद्देश एवढाच आहे की कार्यकर्ते राब राब राबतात, आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करून ते पक्षाकडे लक्ष ठेवत असतात. आणि प्रकाश हा तर तसा अत्यंत ऍक्टिव्ह असणारा कार्यकर्ता आहे. ज्या ज्या वेळेला मी नाशिकमध्ये येतो तेव्हा मला दिसत असतं निळं निळं आकाश, तर माझ्या बाजूला उभा असतो लोंढे प्रकाश.
त्याचं काम तर आहे फार झकास, त्याचं काम तर आहे फार झकास, म्हणूनच आज तुम्हाला दिसते आहे महाविकास आघाडी भकास. तर आपण सगळ्यांनी सगळ्यांनी कामाला लागायचं. मला रात्री राजस्थानला जायचं आहे. उद्या माननीय प्रधानमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये राजस्थान एक्सपोचा कार्यक्रम आहे आणि जे भजनलाल शर्मा त्या ठिकाणचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी मला विशेष निमंत्रित केलेलं आहे. त्यामुळे माझं मुंबईतून रात्री नऊ वाजता विमान आहे आणि मला लवकर तिथं पोचायचं आहे. त्यामुळे जास्त भाषण केलं पाहिजे असं नाही. दोन मार्चची जी धम्म परिषद आहे, मा आपले आदरणीय दलाई दलाई लामाजी यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. अजून त्यांचा होकार आलेला नाही आहे, पण ते येतील अशी अपेक्षा आहे. जगाच्या अनेक देशातले बुद्धिस्ट मंक आणि बुद्धिस्ट ॲक्टिव्हिस्ट सुद्धा त्याला येणार आहे आणि भव्य दिव्य अशा पद्धतीचा सोहळा जो आहे ना, म्हणजे तो लोकांना अत्यंत आवडेल. प्रचंड ताकदीचा हा जो सोहळा आहे, कमीत कमी एक लाख लोक त्याला उपस्थित राहिले पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण कामाला लागायचं आहे. मी आपला जास्त वेळ घेत नाही. आपण सगळे या स्नेह संवाद मेळाव्यात आपण आलात. दोन मार्चच्या धम्म परिषदेच्या निमित्ताने आयोजित केलेल्या या बैठकीमध्ये आपण आलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय.
तर ज्याचं नाव लोकांना माहीत नसेल ते रतनकुमार पाटलीपुत्र. अशा लोकांसोबत या पठ्ठ्याने कामकाज केलंय. माई साहेबांना जेव्हा विरोध होता विरोध होता माई साहेबांना, तेव्हा पहिली शाखा ह्या प्रकाश लोंढेने नाशकामध्ये सुरुवात केली. लक्षात घ्या, सिद्धार्थ हॉस्टेलचं जे पन्नास नंबर होतं ना, त्याच्या शेजारी बत्तीस नंबरला आम्ही असायचो. मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल जे म्हणताय म्हणतात ना फडणवीस साहेब, ते तिथं लिहिले होतं की समुद्राच्या लाटा आहे, मी समुद्राची लाट आहे, मी समुद्राची लाट आहे, तुम्ही मला किती थोपवण्याचा प्रयत्न करा तर मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. ती खरी घोषणा ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सिद्धार्थ सोशलची आहे. कारण सिद्धार्थ सोशलचे मला माहित आहे की ते पलंग तुम्ही जर बघितले असते ना, पत्र्याचे पलंग, ते कापड, त्यावेळची लुंगी, त्यावेळची बनियन, वेळ प्रसंग दत्तमंचल भेटले नाही तर मिसरी, पण मात्र अन्यायाच्या विरोधात लढताना समोरचा वडापाव, या बाजूची टपरी, मला वाटत नाही प्रकाश लोंढे बरोबर एवढा निष्ठावंत उभ्या महाराष्ट्रामध्ये कोणी असेल, अजिबात नाही वाटत. आम्हाला आम्ही सिनियर ज्युनियर सिनियर करणार नाही, अजिबात करणार नाही.
तो तू जे नावं घेतले ना पी एम कांबळेपासून सर्व सांगायला नाही पाहिजे. मी हंडोरेच्या नावापासून सुरुवात करेन. मी त्यांच्या परिवाराचे शॉर्टकट घेतो, शॉर्टकट घेतो साहेब. ते काम सुद्धा करणारा पॅन्थरचा कार्यकर्ता आहे आणि या पॅन्थरच्या कार्यकर्त्याची मी कधीच काही मागितलं नाही. मी जिल्हा अध्यक्ष मागितले नाही, मी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष मागितलं नाही. आता मात्र मला वाटतं माझ्या व्यतिरिक्त कोणाचाच प्रेम नाही, कोणाचाच नाही. मातेकर साहेब सुद्धा मला अभिमान आहे त्यांना दोन नावाला गेल्या टायमाला राजाभाऊ सरेदूचा मी सांगितलं सर, सोलापूर कोल्हापूरचं अधिवेशन तर आम्ही प्रचंड ताकद नेली, आर्थिक बाब तिथं लावली, तरी स्वागत केलं. दुसरं नाव म्हातेकर साहेबांचा आला, अभिमान वाटला, कारण वयाने आमच्या ज्येष्ठ अभ्यासू माणूस, जरी पॅन्थरपासून नसले पण लीडरच्या चळवळीमध्ये आलेले म्हातेकर साहेब त्याच ताकदीनं रिपब्लिकन पक्षाचा बुलंद आवाज आला. आम्ही विरोध केला नाही अजिबात. आता मात्र आता मात्र विरोध करणार आहे. माझ्या व्यतिरिक्त सीमाताईंच्या पत मुलगी आहे, सीमाताईची मुलगी, आमदार सीमाताईची मुलगी आली, मी त्यांनाही बोलायची इच्छा होती, आपण यावरती त्यांचं पण अभिनंदन करतो. हम हम है पॅन्थर वाले, हम है पॅन्थर वाले, खेले है जान पर, हम है पॅन्थर वाले, खेले है जान पर, धब्बा नहीं लगने दिया, धब्बा नहीं लगने दिया रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया और नीले निशान पर. मला जास्त बोलायचं नाही, पण धम्म परिषद साहेब आपण घोषणा केली, मी दोन मिनिट सांगतो. धम्म परिषदेची घोषणा केली, गोल क्लब ओव्हरफ्लो करायची कोणाची ताकद नाही, इलेक्शन मध्ये सुद्धा झाली नाही आणि आपण लॉन्च घेण्याची तयारी केली. मी पत्र ऑलरेडी दिलंय, दीड लाख रुपये त्याच्या डिपॉझिट सहितची तयारी आहे. मी परत एकदा जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत करावं. आणि सीमाताईंनी अपेक्षा केली का मी शपथविधीत आहे, माझी मुलगी पाठवते, तिला दोन मिनिटं बोलण्याची संधी द्या. साहेब म्हणतील तर मी संधी देईल, परंतु परत साहेबांना पंतप्रधानावर जायचंय. मला देशाचा पंतप्रधानाचा अभिमान वाटतो, पण त्यापेक्षा मला आठवले साहेबांचा अभिमान वाटतो. आठवले साहेबांच्या समोर एका देशाचा पंतप्रधान जेव्हा प्रकाश लोंढेला विचारतो ना, अरे तुझ्या हाताला काय लागलं, काळजी घे, साहेब देशाचा पंतप्रधान सहज नाही झालं ते, सहज नाही झालं. उभ्या महाराष्ट्राच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी सांगितलं, उत्तर महाराष्ट्रामध्ये जर प्रकाश लोंढेचा धबधबा बसला तर आमचं काही खरं नाही. त्यासाठी महाजन साहेबापासून या सर्वांना मी ताकदीनं तुमच्या जीवावर मदत केली. कोणाचं नाव घेतलं असेल, कोणाचा मान सन्मान राहिला असेल, मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि एकदा जोरदार टाळ्याचा गजर काढून आम्हाला स्वागत. ज्यांनी मदत केली त्यांचं स्वागत, ज्यांनी मदत केली नाही त्यांचं स्वागत. पण मात्र नुसतं धम्म परिषदेला घोषणा करून तुम्हाला मला जमणार नाही, लोक तर तुम्ही कोणी आणणार नाही, आर्थिक मदत अजिबात करणार नाही, पण मात्र करणार नाही मला खात्री आहे ना, तर आम्ही लोक तुम्हाला पुरवले, तुम्ही काय पुरवताय तरी पण हा धम्मविधी जर दलाई लामा येत असेल, माझा एक एक कार्यकर्ता स्वतःच्या हिमतीचे पक्षनिधी नको आम्हाला, आम्ही तो साहेब तुमच्या स्वप्नातला धम्म परिषद एकदा साकार करून दाखवलेली आहे.
करून दाखवले, तसेच त्याच ताकदीने करून दाखवू. मला बोलण्याची संधी मिळाली, मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो, धन्यवाद. हम लोग नहीं डरते तूफान की धारों से, दुनिया को हिला देंगे जय भीम के नारों से.
याप्रसंगी माजी राज्यमंत्री अविनाश महातेकर, भदंते सुगंध, ज्येष्ठ नेते गौतम सोनवणे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख मनाली जाधव, सिद्धार्थ कासारे, विजय वाघचौरे, श्रीकांत भालेराव, ॲडव्होकेट बी के बर्वे, चंद्रशेखर कांबळे, संतोष कटारे, रश्मी हिरे भेंडाळे, पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे दीपक लोंढे, समाधान जगताप, सुनील साखरे, नाना कदम, बाळासाहेब सोळसे, बबन भुजबळ, आबाजी शिंदे आदी जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.